ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सावित्री पुलावर टायर फुटून बसला भीषण आग लागली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी येथून मुंबईकडे जाणाऱ्या औदुंबर छाया ट्रॅव्हल्स कंपनीच्या बसने अचानक पेट घेतला. बसच्या उजव्या बाजूकडील मागील टायरला फुटून आग लागल्याने संपूर्ण गाडी जळून खाक झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान चालकाने प्रसंगावधान राखून गाडीतील एकोणीस प्रवासी व अन्य कर्मचारी मॅनेजरना सुखरूपपणे बाहेर काढले. दरम्यान या घटनेची माहिती समजताच Mahad M I D C police Thane तसेच M I D C fire स्टेशनने तातडीने घटनास्थळी येऊन आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवले. याचवेळी या संबंधित कंपनीची रत्नागिरीकडे जाणारी बस या मार्गावर असताना त्या गाडीतून परतीच्या प्रवासासाठी अपघातग्रस्त गाडीतील प्रवाशांना पोलिसांनी बसवून मुंबईला पाठवल्याची माहिती M I D C police ठाण्याचे प्रभारी मारुती आंधळे यांनी दिली. सात वर्षांपूर्वी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील सावित्री नदीवरील पूल कोसळल्याने झालेल्या दुर्दैवी अपघातामध्ये चाळीसपेक्षा जास्त प्रवाशांना प्राण गमवावे लागले होते. काल मध्यरात्री झालेल्या या अपघातानंतर सात वर्षापूर्वीच्या कटू आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळाला.